कोणत्याच पक्षाचा त्यांचं काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त क्षीरसागर पाहिजे दोघा भावांना. आणि ह्या निवडणुकीमध्ये दोघं भाऊ एकत्र बसून काही गोष्टी घडामोडी केलेल्या आहेत. जसं काय तीन दिवसापासून पैसे वाटप चालू आहे आणि त्यानंतरही त्यांनी प्रायव्हेट सर्वे केला. पैसे वाटल्यानंतर ज्या भागात पैसे वाटले तर तिथंही अमर नाईकवाडीचंच नाव येतं आहे. त्यामुळं हे बिथरलेत आणि बिथरल्यानंतर मग हे शेवटचं अस्त्र काय तर लोकांना मतदानापासून वंचित ठेवण्यासाठी धमक्या देणं.
प्रभाग तीनमध्ये प्रभाग तीनमध्ये ना प्रभाग तीनमध्ये निवडणूक आता येत्या वीस तारखेला होते.
हो,
राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. आमदारांनी काही जणांना धमकावल्याची देखील तक्रार तुम्ही केली, काय नेमकं प्रकार?
इथं माझ्या मतदारांना, प्रभाग तीनमधील मतदारांना त्या उमा किरण च्या तिथं बोलवून घेऊन त्यांना मतदानाला येऊ नका, काही लोकांना भाजपला मतदान करा अशा पद्धतीच्या धमक्या देण्याचं काम आमदारांकडून होत आहे. आणि तिथं भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचे पुतणे ते महेंद्र सारडा हे या लोकांना बोलवून घ्या अशा सूचना म्हणजे लोकांचे घरं दाखवण्याचे काम हे सारडाजी करत आहेत.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गट आणि भाजप अशी लढत होत आहे, परंतु तुम्ही सांगताय की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत ते भाजपला मतदान करायला सांगतायत.
हो, शंभर टक्के लोकांना माहिती आहे, नवीन काही नाही सांगत. इथं फक्त इथं मतं डायव्हर्ट करण्यासाठी एक डमी उमेदवार म्हणून त्यांनी तुतारीचा उमेदवार दिलेला आहे, जो की भाजपच्या उमेदवाराच्या म्हणण्यावर तो उमेदवार दिलेला आहे. आणि त्यामुळं आता जे चालू आहे त्यांना कशाही परिस्थितीमध्ये भाजपला मदत करायची छुपी होती, अभद्र होती ही. आणि ही यावेळेस वेळेस नाही, गेल्या वेळेससुद्धा होती या प्रभागामध्ये. ही जनतेला सर्वांना माहिती, सर्वश्रुत आहे ही गोष्ट.
नगरपालिका.
टक्के त्यांचा किती आटापिटाच त्याच्यासाठी चालला आहे. परंतु आता बीडची जनता त्यांना थारा देणार नाही आहे. येणाऱ्या एकवीस तारखेला तुम्हाला कळेल नगरपालिकेवर अजितदादांच्या नेतृत्वाखाली, विजयराजेंच्या नेतृत्वाखाली, मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला दिसेल तुम्हाला. आणि इथंही इथं ह्या स्टेजला का आलेत आज हे एकदा अगोदर समजून घ्या. हा भाग मी परिपूर्ण केलेला आहे विकास कामांच्या बाबतीमध्ये आणि कसल्याही परिस्थितीमध्ये अमरला इथं थांबवल्याच जाऊ शकत नाही हे लक्षात आलं आहे. म्हणजे ज्या भागामध्ये इथं पैसे वाटपचाही जसं काय तीन दिवसापासून पैसे वाटप चालू आहे आणि त्यानंतरही त्यांनी प्रायव्हेट सर्वे केला. पैसे वाटल्यानंतर ज्या भागात पैसे वाटले तर तिथंही अमर नाईकवाडीचंच नाव येतं आहे. त्यामुळं हे बिथरलेत आणि बिथरल्यानंतर मग हे शेवटचं अस्त्र काय तर लोकांना मतदानापासून वंचित ठेवण्यासाठी धमक्या देणं. आणि याचा उपयोग त्यांना जसं वाटत असेल की हे लोक नागरिक घाबरतील, मतदार घाबरतील, तर नाही, आणखी जोशामध्ये याचा परिणाम अनेक मतदारांवर होणार आहे. एवढं सोपं नाही. म्हणजे समोरचा उमेदवार निवडून येण्या अगोदरच जर एवढी दादागिरी करत असतील सारडाजी समजा आमचे अमृत काका, तर निवडून आल्यानंतर तर काय करतील हे विचार करणारी सुज्ञ जनता, सुज्ञ मतदार माझ्या प्रभागातला आहे.
जसं तुम्ही बोलले.
माझ्या मतदारांना उमा किरण हॉलच्या तिथे ऑफिस आहे, तिथं आमदार संदीप क्षीरसागर यांनी बोलावून घेतलं.
आणि बोलावून घेऊन तिथं त्यांना एकोणीस आणि वीस तारीख हे दोन दिवशी तुम्ही इथं नाही पाहिजेत, कुटुंबासहित तुम्ही इथून गायब व्हायला पाहिजे, अशा आशयाच्या धमक्या अनेक कुटुंबांना दिल्या. आणि या सगळ्या परिस्थितीची ज्यावेळेस मला कल्पना आली, हे गे कालपासून चालू आहे, दोन दिवसापासून चालू आहे हे या घडामोडी सगळ्या. आणि काही लोकांना स्पष्टपणे त्यांनी हेही सांगितलं की जर मतदान करायचं असेल तर मग कमळाला मतदान करा किंवा भाजपच्या उमेदवाराला मतदान करा. अमृत सारडांना मतदान करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं, तिथं त्या लोकांना प्रेशराईज केलं, दबाव टाकला. आणि या सगळं जे ही माहिती ज्यावेळेस मला मिळाली ती मी डायरेक्ट आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी ज्या बीड नगर परिषदेच्या जाधव मॅडम आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आहे. मी संध्याकाळच्या वेळेला त्यांच्याकडे जाऊन रितसर तक्रार अर्जही देणार आहे. आणि या या ही सगळ्या घडामोडी मी पालकमंत्री नामदार अजितदादांच्याही कानावर घालणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीत इथून पुढं नि निर्भीड वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पार काढण्यासाठी पार पाडण्यासाठी ज्या काही गोष्टी नियमाप्रमाणे कायदेशीरदृष्ट्या करता येतील त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत आणि ते नेमकं कुणाला मतदान करायला सांगतात आणि काय नाव आहे आमदारांना?
आमदार संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर हे भाजपच्या सारडांना मतदान करा म्हणून मतदारांना दबाव टाकत आहेत. सारडांचा सारडांच्या म्हणण्यावर त्यांचा उमेदवार ठरलेला आहे तुतारीचा. या सगळ्या परिस्थितीमध्ये हे काय सुज्ञ मतदार आहेत हे, या हे यापूर्वीही यांनी अशा घडामोडी झालेल्या आहेत. आणि यावेळेस तर थेट आहे, जनता कुणालाही दहा लोकांना विचारलं तर तुम्हाला खाजगीमध्ये सांगून देतील ते की मी जे बोलतोय हे किती सत्य आहे ते. अहो ते दोघं भाऊ बसून ठरले ठरवलेलं आहे कुणाला टार्गेट करायचं आहे, कुणाला काय करायचं आहे. हे लोकांना धुळफेक आहे ही लोकांच्या डोळ्यामध्ये. इथं भाजपसुद्धा भाजप म्हणून आम्ही भाजपकडे पाहत नाहीत. इथं हे व्यक्ती जे आलेले आहेत डॉक्टर योगेश क्षीरसागर, हे फक्त काहीतरी पक्ष पाहिजे म्हणून ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी. त्यांचं आणि भाजपचं काही घेणं देणं नाही, त्यांची काय विचाराची, त्यांचं कोणत्याच पक्षाचं आणि त्यांचं काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त क्षीरसागर पाहिजे दोघा भावांना. आणि ह्या निवडणुकीमध्ये दोघं भाऊ एकत्र बसून काही गोष्टी घडामोडी केलेल्या आहेत.